नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी रितेश स्वागत करतो आपल्या एका नवीन सिरीजमध्ये. मी करतोय आपल्या डिसेंबरचा महिना आहे ना, या डिसेंबरच्या महिन्यामध्ये आपल्याला पंधरा कुकिंग व्हिडिओ तयार करायचे, तेही मी. तर मंडळी, आपण आता सध्या सेटअप वगैरे केलेला आहे. तर आज कुकिंग व्हिडिओचा आपल्या पंधरा दिवसाचा चॅलेंज मी एक्सेप्ट केलेलं आहे. तर या चॅलेंजमध्ये आपल्याला डिसेंबरच्या महिन्यामध्ये पंधरा कुकिंग व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर आजचा पहिला दिवस आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे मॅगी. आणि आपल्या इकडे पूर्ण सेटअप या दोन बाटल्यामध्ये आहे. एकामध्ये आहे मीठ, तेल, पक्कड, पळी, प्लेट आणि कढई, कांदा आणि चाकू आणि मॅगी पाकिट. तर आपण सर्व सेटअप घेऊन आलेलो आहे शेतामध्ये. तर आपल्याला लागायचं आहे आता आपली मॅगी रेसिपी पहिला कुकिंग व्हिडिओ शूट करण्याच्या तयारीला. तर माहीत नाही भावांनो कसा तयार होणार आहे, तरी आपण प्रयत्न करूया चांगल्या पद्धतीनं कुकिंग व्हिडिओ बनवण्याचा. तर आपला पहिला व्हिडिओ असणार आहे आजचा. आपले पंधरा व्हिडिओ कंप्लीट करायचे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कसं काय होतंय. फुल एन्जॉय करा व्हिडिओ आणि कंटिन्यू बघा. सगळ्यात पहिल्यांदा घेऊया आपण आपली चूल पेटवून. तर आपली चूल वगैरे चांगली पेटलेली आहे. तर याच्यावरती आपल्याला ठेवायची आता कढई. जास्त वेळ झाला चूल पेटत नव्हती, खूप सारा प्रयत्न करून चूल पेटवलेली आता, आणि मला घाम पण फुटलेला आहे त्याच्यामुळं. तिकडे कढई तापते तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया. कांदा टाकल्यानंतर खूप सारा जरा टेस्ट चांगली येते. मी एक दोनदा घरामध्ये तयार तयार केलेली होती मॅगी, तेव्हापासून मला माहिती आहे टेस्ट चांगली येते. त्याच्यामुळे आपण कांदा कापून घेऊ पहिल्यांदा. कढई तापते तिकडे तोपर्यंत. तर मंडळी, सर्व पाकिट आपण फाडून घेऊ आणि ह्याच्यावरती संपूर्ण मॅगी एका परातीमध्ये काढून घेऊ आपण.
तर सगळे Maggi पॅकेट आपण काढून घेतलेले आहेत आणि आपले चार Maggi पॅकेट आपण आणलेले होते आणि चार मसाला पॅकेट आहे आपल्याकडे. तर हे पूर्ण चार मसाला पॅकेट आणि कांदा. तर आपल्याला आता कांदा तेलामध्ये टाकायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊ याच्यावरती. तर कढई चांगली तापलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे. तर आता ह्याला लाल होईपर्यंत आपण परतू. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर भावानं कमेंट करून सांगा मला <laughs> कुकिंग जमतंय का नाही. तर आपला आता कांदा मस्तपैकी चांगला परतलेला आहे लाल. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर पहिल्यांदा भावानं मला माहित नाही चार पॅकेटसाठी किती पाणी लागणार आहे. तर मी एवढं पाणी टाकलेलं आहे सध्या. तर बघूया कसं होतं काय नाही. आज थोडंसं टाकून घेऊया. तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ.
अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे या पाण्यामध्ये पूर्ण, म्हणजे आपले चवीनुसार.
तर याच्यामध्ये मीठ वगैरे आपण सर्व टाकून घेतलेली आहे सामग्री. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मसाला. तर याला तोपर्यंत आपण थोडंसं उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाला टाकू आणि त्याच्यानंतर आपण Maggi. तर कढई लवणते ह्या साईडला, तर या साईडला दगड लावावा लागणार आहे. ह्या साईडनं पडते थोडीशी. तर याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाला वगैरे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. तर याला चांगली आता उकळी फुटलेली आहे. तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आपलं मेन पार्ट म्हणजे आपली Maggi. संपूर्ण एक एक करून आपण संपूर्ण Maggi याच्यामध्ये टाकू. संपूर्ण Maggi आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आपण आता ह्याला पण असं आपण हाय असं टाकलेलं आहे पूर्ण, म्हणजे ह्याचे तुकडे केलेले नाहीत.
तर आपल्या इकडे तूर दिसते तुम्हाला, ही आपले तूर आहे आणि मस्तपैकी फ्रेश वातावरण आणि आपण इथं मॅगी तयार करतोय. हे आपलं पूर्ण सेटअप आहे. हे आपली तूर आहे. तर तुरीच्या शेंगा बघू शकता तुम्ही, इथं भरपूर साऱ्या लागलेत. तर पूर्ण झाड वाकून गेलेलं आहे खाली, शेंगा जास्त लागल्याने. तर भावांनो आपली मॅगी तयार होते इकडं. तर मॅगी बनवण्याच्या नादामध्ये मला पूर्ण घाम सुटलेला आहे, म्हणजे जास्त गरमी होते. तर आपली कंप्लीट होत आलेली आहे तरी. तर आपण प्रयत्न करणार आहे भाऊ, कुकिंग म्हणजे कुकिंग करणार. आपण एकदा चॅलेंज घेतले ना तर माघार आपण घेत नसतो. तर आपण पहिला व्हिडिओ तर कंप्लीट होत आलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला ना की कमेंट पण करत जा, खूप मजा येते मला पण कुकिंग व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेले आहे, तर आपल्या इकडं ह्या साईडला तूर आहे ना, तर ह्या तुरीमध्ये मी व्हिडिओ शूट करणार आहे. जर पाचशे कमेंट आणि पाचशे लाईक झाले तरच ह्या कुकिंगचा व्हिडिओ ना मी तुरीमध्ये शूट करणार आहे. खूप मजा येणार आहे. तर करा मग लवकरात लवकर कमेंट लाईक. तर आपली मॅगी आता सध्या शिजत आलेली आहे, म्हणजे अर्धी तर शिजली पण आता बाकी अर्धी राहिलेली आहे, तर ती पण शिजेल लवकरच. तर फ्रेंड्स आपली मॅगी एकदम तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथं. तर आपण याला लगेच खाऊन टाकणार आहे, ठेवणार नाही. तर याला आपण आता खाली उतरवून घेऊ. इकडे आपण पकड वगैरे ठेवलेली आहे. तर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊ आपल्या मॅगीला. कशी झाली एकदम धूर वगैरे बकबका मारतंय. तर गाईज आपली मॅगी एकदम तयार आहे आणि आपण आता ह्याला फस्त करून टाकूया. तर कशी झाली भावांनो नक्की कमेंट करून सांगा. शंभर टक्के मी प्रयत्न केला चांगलं बनवण्याचा आणि चांगली झाली पण आहे. तर आपण ह्याला ट्राय करू, आता सध्या खाऊन घेऊ. तर मित्रांनो आपली मॅगी एकदम तयार झालेली आहे. तर आपण आता ह्याला खाणार आहोत आणि टेस्ट वगैरे कशी झाली आहे ती तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, ही माझी रिक्वेस्ट आहे. तर चला मग कशी झाली काय नाही. फर्स्ट टाईम आपण शेतामध्ये बनवलं आहे, घरी वगैरे मी बनवून खाल्लेलं, पण फर्स्ट टाईम शेतामध्ये. तर बघूया शेतामध्ये चव वगैरे कसं कसं आहे एकदम टेस्ट. तर आपण हातानंच खात असतो, कारण की आपण गावाकडची पोरं आहोत, चमचा म्हणजे आपल्याला लागत नसते.
एकदम भारी झाले, एकदम टेस्ट पण एकदम नंबर एकची आहे आणि थोडं नॉर्मली खरड झाले कारण माझ्याकडून मीठ थोडं जास्त पडलेलं आहे. तरी खूप छान प्रयत्न केलेला आहे आम्ही, <laughs> म्हणजे मी एक मी एकट्याने, तर खूप भारी झाला आहे. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुमच्या भावाला नक्की सपोर्ट करा. असेच रेसिपी व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. पंधरा व्हिडिओच्या चॅलेंजमधला पहिला व्हिडिओ कट झालेला आहे, तेही म्हणजे मॅगीचा. तर चौदा व्हिडिओ राहिलेले आहेत आपल्याला ह्या डिसेंबर महिन्यामध्ये कंप्लीट करायचे आहेत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपले चॅलेंज तेवढं कंप्लीट करा. ते म्हणजे च्या या व्हिडिओला पाचशे कमेंट आणि पाचशे लाईक जर हे केलं ना तुम्ही, तर आपल्या ह्या तुरीच्या सेंटरमध्ये जाऊन मी एक रेसिपी व्हिडिओ शूट करणार आहे, तर तुमच्या डिमांडवरती. तर लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या मित्राला देखील हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपी व्हिडिओमध्ये.